ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शेतकऱ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी जिल्हा बँक व सोसायट्यांची बहुआयामी भूमिका, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर. कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँक ही शेतकऱ्यांची खरी अर्थवाहिनी असून शिरोळ तालुक्यातील सहकार क्षेत्रात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. गेल्या काही वर्षात काटकसरीने आणि पारदर्शक कारभारामुळे जिल्हा बँकेने तोटा भरून काढत देशातील अग्रगण्य बँकांमध्ये स्थान मिळवलं. आज विकास सेवा सोसायट्यांमुळे शेतकऱ्यांची उन्नती होत आहे. पुढील काळात फक्त पीक कर्जापुरत्या मर्यादित न राहता सोसायट्यांनी उद्योग, व्यापार, घरकर्ज अशा विविध क्षेत्रात पुढे यावं लागेल. शेतकऱ्यांच्या मुलांना उद्योजकतेकडे वळवून ग्रामीण भागात रोजगार निर्मिती होणं आवश्यक आहे. बँकेने कर्ज वाटपात लवचिक धोरण घेतलं असून कोणतीही विकास सेवा सोसायटी बंद होणार नाही. सहकार चळवळ अधिक गतिमान करण्यासाठी सर्वांनी एकत्रित प्रयत्न करावेत, असे आवाहन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केलं.
शिरोळ तालुका विकास सेवा सोसायटीच्या पदाधिकारी व सचिवांची आढावा बैठक ईदगाह मैदान जयसिंगपूर येथे पार पडली. यावेळी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर बोलत होते. स्वागत व प्रास्ताविक केडीसीचे विभागीय अधिकारी प्रभाकर मोरे यांनी केलं. यावेळी चंद्रकांत जोंग, राजेंद्र रावण केरीपाळे, अजित देसाई, रामचंद्र मोहिते, महादेव धनवडे, वसंत देसाई, जगन्नाथ जाधव, प्रदीप चौगले, अनिल पाटील, रमेश बुजुगडे, दिलीप पाटील, बाळासो कुंभार, सुरगुंडा पाटील, प्रकाश तिपन्नावर, दिलीप मगदूम, मुसा इनामदार आदींनी उपस्थित केलेल्या शंकेचं निरसन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, सहाय्यक निबंधक उर्मिला राजमाने, केडीसी बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी जी एम शिंदे, शेती कर्ज विभागाचे व्यवस्थापक राजू पाटील यांनी सर्व व्यवस्थांच्या सर्व संस्थांच्या अडीअडचणी समजून घेऊन त्यांना समर्पक मार्गदर्शन केलं. बैठकीत जनतेच्या अपघात विमा योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना विमा रक्कम प्रदान करण्यात आली. कवठेगुलंद शाखेशी संलग्न विकास सोसायटीचे सभासद महावीर धनपाल शिरढोणे यांचे अपघाती निधन झाले होते. त्यांच्या वारसदार श्रीमती पुष्पा महावीर शिरढोणे यांना इफको टोकियो इन्शुरन्स कंपनीकडून विमा सुरक्षित रक्कम दोन लाख रुपये देण्यात आली. सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षात निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांचा विशेष सत्कार यावेळी करण्यात आला. यावेळी सावकार मातनाईक, रामचंद्र डांगे, सुभाषसिंग राजपूत, रणजितसिंह पाटील, केशव राऊत, सुरेश शहापुरे, आप्पासाहेब लट्टे, जयपाल कुंभोज, एन टी पाटील, रणजित पाटील, प्रमोद पाटील, बाबा पाटील, विजयसिंह देशमुख यांच्यासह शिरोळ तालुक्यातील सर्व सेवा संस्थांचे चेअरमन, संचालक, पदाधिकारी, सचिव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन बबन यादव यांनी केलं. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.